हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे, आपण तीस इंच साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लहान साईज असल्यावरती आपण कशा पद्धतीने पेपर कटिंग करायचं आहे हे अगदी सविस्तर तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मग इथे मी पेपर कटिंग करण्यासाठी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पुढील भाग आणि मागील भाग सोबत भेटेल. ओके, तर बघा इथे मी पहिल्यांदा पूर्ण उंची टाकून घेणार आहे. बंद बाजूकडून आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. साडेबारा इंच पूर्ण उंची प्लस एक इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे आणि साडेतेरा इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करायचा म्हणजे आपला टाइम खूप वाचतो, आपल्याला पुन्हा पुन्हा मापे टाकावे लागत नाहीत, त्यासाठी दोन्ही पार्ट सोबत कटिंग करायचे आहेत. तर बघा मग इथे एक्स्ट्रा पेपर मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला बाकीची मापे टाकायला अगदी सोपं जाईल. तर बघा मग आपण पूर्ण उंची प्लस एक इंच घेतलेलं आहे. तुमची जेवढी पण पूर्ण उंची असेल प्लस तुम्हाला इथे एक इंच घ्यायचं आहे. ओके, तर बघा मग इथे मी साडेबारा इंच प्लस एक इंच साडेतेरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डरचं माप हे आपण मागील गळ्यानुसार टाकत असतो. मागील गळा किती इंच घेतलेला आहे त्यानुसार शोल्डर ठरत असतं. तर बघा इथे मागील गळा मी खूप डीप घेतलेला आहे, म्हणजे दहा इंचाचा घेतलेला आहे, त्यामुळे इथे शोल्डर मी पाच इंच टाकणार आहे. तुम्हाला जर मागील गळ्यानुसार शोल्डर टाकता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट पाच इंच शोल्डर टाकू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. अडीच इंच शोल्डर पट्टी घेतली तर शोल्डर अजिबात उतरत नाही, त्यामुळे अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता यानंतर आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकायची आहे. इथे मी सहा इंच पुढील गळ्याची उंची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुढील गळ्याची उंची घ्यायची आहे. आता यानंतर पुढील गळ्याची रुंदी आपल्याला टाकायची आहे, तर तुम्ही इथे अडीच पावणे तीन ते तीन इंचापर्यंत टाकू शकता. इथे मी अडीच इंच घेतलेली आहे. तुम्हाला गळा किती रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करू शकता. तर बघा मग अडीच इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढील गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा इथे मी राऊंड शेप देणार आहे, म्हणजेच गोल शेप देणार आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपण तीस छातीघेर घेतलेला आहे. तीस छातीघेराला आपण मुंडाखोली साडेपाच इंच घेत असतो, तर इथे साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर वरती जे आपण पाच इंच शोल्डर टाकलेला आहे तेच माप मी खाली सुद्धा टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती अगदी आपली स्ट्रेट येईल.
ओके, आणि बघा मग या पद्धतीने मुंडाखोलीची लाईन मी आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. तर बघा आपण इथे छाती घेर तीस इंच घेतलेला आहे. तीसचा चौथा भाग येतो साडेसात इंच, तर साडेसात इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. प्लस तुम्ही दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता, बरोबर. तर बघा इथे मी साडेसात इंचावरती एक मार्किंग केलं आणि इथून आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तुम्ही ते दोन इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. तुम्हाला मार्जिन किती हवा आहे त्यानुसार तुम्ही ते शिलाई मार्जिन घेऊ शकता. तर इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शिलाई मार्जिन टाकून घ्या. इथे मी दीड इंचावरती मार्किंग करणार आहे. आता यानंतर आपण जे मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली छाती घेराची जी लाईन आहे ती अगदी स्ट्रेट येईल. आणि बघा मग या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला कमर घेराचा चौथा भाग प्लस दोन ते अडीच इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा इथे मी सव्वीस इंच कमर घेर घेतलेला आहे. सव्वीसचा चौथा भाग आहे तो साडेसहा इंच, तर साडेसहा इंचावरती एक मार्किंग केलं आणि पुढे अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने हे दोन्ही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. मेजरमेंट टाकताना आपण हे एक इंच शिलाई मार्जिन पकडत नाही, कारण आपण हे फिटिंगसाठी एक इंच मार्जिन घेत असतो, त्यामुळे हे शिलाई मार्जिन पकडायचं नाही. तर बघा मग इथे एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे पावणे एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने तिरकी लाईन बघा या पद्धतीने आखून घ्यायची आहे. आता यानंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्या पॉईंटपासून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपण हे दोन मार्किंग केलेली आहेत. आता आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. सपोज तुम्हाला जर काख्यामध्ये चुन्या किंवा घोळ येत असेल तर तुम्ही पाव इंच मुंड्याचा शेप खाली डाऊन करू शकता. ओके, आता यानंतर आपल्याला योगपट्टीची मापी टाकायची आहे. तर दोन्ही साईडला आपण अडीच अडीच इंचाचं मार्किंग करत असतो योगपट्टीचा शेप देण्यासाठी. तर बघा ह्या साईडला अडीच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि या साईडला सुद्धा अडीच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आता इथून वरती आपल्याला एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आता इथे बघा आपल्याला छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. आता छाती घेर आहे तीस इंच, तर तीसचा दहावा भाग किती येतो तर तीन इंच, बरोबर. तर तीन इंच प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. इथे मी अर्धा इंच घेते म्हणजे साडेतीन इंचावरती मार्किंग करणार आहे. तुम्ही पाव इंच घेऊ शकता किंवा अर्धा इंच घेऊ शकता, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे मार्किंग करायचं आहे. इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करणार आहे आणि बघा मग या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा योगपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे आणि परफेक्ट आपण इथे योगपट्टीचा शेप दिलेला आहे. आता यानंतर आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण तीस छाती घेर घेतलेला आहे. तीस छाती घेराला आपण इथे अडीच इंच मार्किंग करत असतो, तर इथे मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर इथून खाली पाच, सव्वा पाच किंवा साडेपाच इंचावरती तुम्ही मार्किंग करू शकता. डिपेंड आहे की तुमचा पुढील गळा किती इंचाचा आहे. ओके, त्यानुसार तुम्ही ते मार्किंग करू शकता किंवा तुम्ही खालून वरती अर्धा इंच जरी मार्किंग केलं तरी सुद्धा चालेल. ओके, आणि बघा मग या पद्धतीने हे जे दोन पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा अशा प्रकारे मी दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सेंटर पॉईंटमधून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. लहान साईज आहे त्यामुळे आपण इथे दीड इंचावरती मार्किंग करणार आहोत. तर बघा सेंटरमधून इथे दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा ह्या पॉईंटमधून आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरीचा शेप देताना ह्या पॉईंटपासून वरती किंवा खाली जरी तुम्ही शेप दिला तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुमचा कटोरीचा जो शेप आहे तो अगदी व्यवस्थित आला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने कटोरीचा शेप मी देऊन घेतलेला आहे. लक्षात राहू द्या, कटोरीचा शेप देताना पाव इंच वरती किंवा पाव इंच खाली झालं काहीच फरक पडत नाही. फक्त तुमचा जो कटोरीचा शेप आहे तो अगदी परफेक्ट आला पाहिजे. ओके, तर बघा मग अगदी परफेक्ट आपण कटोरीचे मापे टाकून घेतलेले आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा पहिल्यांदा आपल्याला साईडचा पेपर कट करून घ्यायचा आहे. यानंतर शोल्डरच्या तिथे कट मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक एक इंचाचं शिलाई मार्जिन आपण जिथे घेतलेलं आहे तिथे सुद्धा मी कट मारून घेतलेले आहेत, जेणेकरून बॅकनेकला पुन्हा मापे टाकावे लागणार नाहीत. आणि बघा या पद्धतीने दोन्ही पार्ट सेपरेट करून घेतलेले आहेत. बॅक पार्ट आपण साईडला ठेवून घेतलेला आहे. फ्रंट पार्टचा मुंडा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला फुल गळ्याचा शेपसुद्धा कट करून घ्यायचा आहे.
योगपट्टीचा सुद्धा शेप इथे मी कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर कटोरीचा शेपसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर बघा मग या पद्धतीने फ्रंट पार्ट आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा भाग ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग ह्या पॉईंटपासून बघा पाव ते अर्धा इंच ह्या पॉईंटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. आलं लक्षात? केव्हा ज्यावेळेस तुम्ही हा भाग अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग वाढवून घ्यायचा आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा इथे मी बॅक पार्ट घेतलेला आहे. आता आपण जिथे एक एक इंचाचा शिलाई मार्जिन घेतलेला आहे तिथे कट मारला होता, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. त्याचबरोबर आपण शोल्डरच्या तिथे एक कट मारला होता, तिथून मागील गळ्याची उंची आपल्याला टाकायची आहे. तर मागील गळ्याची उंची मी दहा इंचावरती टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याचबरोबर मागील गळ्याची रुंदी मी अडीच इंच टाकणार आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घेणार आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शेप देऊ शकता. इथे मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला टक्ससाठी मापे टाकायचे आहेत. तर बघा मग टेप या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. एक इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे आपल्याला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. तिथून वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे. इथे मी साडेचार इंच टक्सची उंची घेतलेली आहे आणि सरळ पट्टीने लाईन आखून घेणार आहे. आता दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपण बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने परफेक्ट बॅकनेकची मापे टाकून झालेली आहेत. आता यानंतर आपण कटोरीसुद्धा वाढवून घेणार आहोत. तर हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. तर बघा मग आपण परफेक्ट बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. कटोरी वाढवण्यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे. ओके, आणि पेपरवरती आपल्याला बेसिक कटोरी ठेवून आहे तशी आखून घ्यायची आहे.
पहिल्यांदा पटीने मी सरळ लाईन आखून घेणार आहे आणि त्यावरती कटोरी ठेवून कटोरी आहे तशी आखून घेणार आहे. जसा कटोरीचा शेप आहे तसाच आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने कटोरीचा शेप आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला पाव ते अर्धा इंच कटोरी वाढवून घ्यायची आहे. तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडताना किती इंचावरती जोडता त्यानुसार तुम्हाला हे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. ह्या पॉईंटपासून खाली पाव इंच तुम्हाला हा शेप वाढवायचा आहे. तर बघा हा कटोरीचा साईड पार्ट आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं की हा पार्ट तुम्ही अस्तरवरती पाव ते अर्धा इंच वाढवायचा आहे. ओके, तर हा का वाढवायचा आहे ते तुम्हाला सांगते. आता बघा हा भाग आपण अस्तरवरती वाढवतो बरोबर, आणि हा भाग आपण कटोरी वाढवताना पाव इंच वाढवत असतो. हे दोन्ही पार्ट आपण एकमेकाला जोडल्यानंतर आपल्याला मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपण हे दोन्ही भाग वाढवून घेत असतो. ओके, त्यासाठी आपण कटोरी वाढवताना हा भाग पाव ते अर्धा इंच वाढवून घेत असतो. त्यामुळे कटोरीचा साईड पार्ट सुद्धा तुम्हाला अस्तरवरती पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आणि बघा मग इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण खूप लहान साईज आहे त्याच्यामुळे आपण इथे एक इंचावरती मार्किंग करत असतो. आणि या पद्धतीने पटने सरळ आखून घ्यायचे आहे आणि हे दोन पॉईंट सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता ह्या पॉईंटपासून खाली पाव इंच आपल्याला घ्यायचा आहे. इथे आपण पाव इंच खाली घेतलेला आहे. ओके, आता ह्या लाईनचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि मध्यापासून खाली पटीने सरळ लाईन ओढायची आहे. आता इथे जे आपण एक इंच घेतलेलं आहे तेच माप आपल्याला खाली टाकून घ्यायचं आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे. आता टक्सची रुंदी कशी काढायची, तर बघा आपण जे हे एक इंच घेतलेलं आहे तेच एक एक इंच दोन्ही साईडला घ्यायचं आहे आणि टक्सची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर बघा मग दोन्ही साईडला एक एक इंच घेतलेला आहे आणि टक्स टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला अगदी कोणत्याही साईजची कटोरी वाढवायला शिकायचं असेल तर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन चेक करा. तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट आपण इथे कटोरी वाढवलेली आहे. तर आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरी कट करून घेतलेली आहे. तर बघा ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरती टक्स टाकतो त्यावेळेस बघा या पद्धतीने आपण टक्स टाकून घेत असतो. ओके, कटोरी या पद्धतीने फोल्ड करून या पद्धतीने टिप मारून घेत असतो. ओके, आपण इथे पिन लावून घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर बघा मग या पद्धतीने आपण टक्स टाकून घेत असतो. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला इथे टक्स आलेला आहे. खालची लाईन तुम्ही बघू शकता अगदी स्ट्रेट आलेली आहे. त्याचबरोबर कटोरीचा टोक बघू शकता अगदी सरळ आलेला आहे, कुठेही वाकडे तिकडे झालेलं नाही. ओके, ज्यावेळेस तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडाल त्यावेळेस तुमची कटोरी साईड पार्टपेक्षा अर्धा ते पाऊण इंच जास्त असेल आणि ती असायलाच पाहिजे, त्यावेळेसच तुमची कटोरी साईड पार्टला जोडल्यानंतर अगदी परफेक्ट येईल. ओके, तर अर्धा ते पाऊण इंच कटोरी तुमची जास्त असलीच पाहिजे. तर बघा मग या पद्धतीने आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट कटिंग अगदी सोप्या पद्धतीने आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बॅक पार्टसुद्धा अगदी परफेक्ट कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथे मी बाहीचं कटिंग दाखवलेलं नाही, कारण बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्या पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करा, अगदी परफेक्ट बाहीची कटिंग तुमची येणार आहे. ओके, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.